काम करना चाहिए, ऐसा क्यों कर रहे हो? अपने आप कष्ट दे रहे हो। ठीक से आ गया?
पता नहीं।
हाँ, तो आपको जूते पहनते रहना है।
मैंने सोचा भी नहीं था कि आपके दर्शन हो जाएंगे।
जगातील महासत्ता होण्याच्या मार्गावर असलेल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा व्हिडिओ सध्या सर्वत्र चर्चेचा विषय ठरतोय. पंतप्रधान मोदी हे स्वतःच्या हातानं एका व्यक्तीच्या पायात बूट घालत असल्याचा हा व्हिडिओ आहे. ही व्यक्ती कोण आहे अशी चर्चा सध्या सर्वत्र सुरू झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोमवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हरियाणातल्या हिसार इथून महाराजा अग्रसेन विमानतळावरून अयोध्येला जाणाऱ्या पहिल्या व्यावसायिक विमानाला हिरवा झेंडा दाखवला. पण यापेक्षा पंतप्रधान मोदी आणि एका व्यक्तीच्या भेटीची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे, कारण या व्यक्तीच्या पायात पंतप्रधान मोदी यांनी स्वतःहून बूट घातले. त्यामुळे ही व्यक्ती नेमकी कोण याबाबत अनेकांना प्रश्न पडू लागलेत. पंतप्रधान मोदींनी त्या व्यक्तीला दरडावून बूट घालायला लावण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय.
अरे भाई, आपने ऐसा क्यों कर दिया? अच्छा,
मैं सारी उम्र ही नहीं था गोपी जी के सामने मैं अपने पाँव।
14 साल हो गए, तो आज हम तुमको जूता पहना रहे हैं, लेकिन बाद में फिर कभी ऐसा करना नहीं है।
नहीं नहीं,
है? कभी नहीं। काम करना चाहिए, ऐसा क्यों कर रहे हो? अपने आप कष्ट दे रहे हो। ठीक से आ गया?
पता नहीं।
हाँ, चलिए, तो आपको जूते पहनते रहना है।
मैंने सोचा भी नहीं था कि आपके दर्शन हो जाएंगे।
ये पक्का था आपके बर्थडे।
हाँ।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हरियाणा दौऱ्यात कॅथलच्या rampal kashyap यांची भेट घेतली. जेव्हा rampal kashyap समोर आले तेव्हा पंतप्रधान मोदी यांनी तुम्ही असे का केले, स्वतःला त्रास करून का घेताय असा सवाल केला. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी rampal kashyap यांना बूट घालायला दिले. पंतप्रधान मोदी यांनीही रामपाल यांना बूट घालायला मदत केली. त्यामुळे पंतप्रधान मोदींच्या कृतीचं सर्वत्र कौतुक होत आहे. कैथलच्या rampal kashyap यांनी 14 वर्षांपूर्वी शपथ घेतली होती की जोपर्यंत नरेंद्र मोदी पंतप्रधान होत नाहीत आणि मी त्यांना भेटत नाही तोपर्यंत बूट घालणार नाही.
2014 मध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. rampal kashyap यांची इच्छा पूर्ण झाली, पण त्यांची भेट घेण्याचं अजूनही बाकी होतं. मात्र rampal kashyap आपल्या निर्धारावर ठाम होते आणि त्यांनी पायात चप्पल घातली नाही. सोमवारी जेव्हा पंतप्रधान मोदी हरियाणा दौऱ्याच्या दुसऱ्या मुक्कामात यमुनानगरला पोहोचले तेव्हा rampal kashyap यांची 14 वर्षांची प्रतीक्षा संपली. पंतप्रधान मोदींनी rampal kashyap यांची भेट घेतली आणि नंतर त्यांना असं न करण्यास सांगितलं. पंतप्रधान मोदींनी rampal kashyap यांना नवीन बूट दिले, जे त्यांनी पंतप्रधान मोदींसमोरच घातले. यानंतर पंतप्रधान मोदींनी सोशल मीडिया पोस्टमधून या घटनेची माहिती दिली. आज यमुनानगर येथील जाहीर सभेत मी kaithal येथील श्री rampal kashyapजी यांना भेटलो. त्यांनी 14 वर्षांपूर्वी प्रतिज्ञा केली होती की मी पंतप्रधान होईपर्यंत आणि मला भेटेपर्यंत ते बूट घालणार नाहीत. मी रामपाल यांच्यासारख्या लोकांबद्दल नम्र आहे आणि त्यांचं प्रेम देखील स्वीकारतो, पण मी अशी शपथ घेणाऱ्या सर्वांना विनंती करू इच्छितो की कृपया सामाजिक कार्य आणि राष्ट्र उभारणीशी जोडलेल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं. पंतप्रधान मोदींवर प्रेम करणाऱ्या असंख्य कार्यकर्त्यांपैकी rampal kashyap यांची चर्चा मात्र सध्या जोरात सुरू आहे.